सेंटरला केला. आमचा जो सनातन धर्म आपण म्हणायचो तर जगाने आम्हाला हिंदू म्हटलं. आमचं भारतवर्ष हे आपल्या पुराणांमध्ये, वेदांमध्ये आपल्या देशाचं नाव हे भारतवर्ष किंवा ब्रह्मावर्त, आणि जगाने आम्हाला हिंदू म्हणायला सुरुवात केली. मग जो आपण जो कर्तव्याचं पालन करतो त्याला आपण धार्मिक म्हणतो. जो मंदिरात जातो किंवा जो टिळा लावतो तो हिंदू अशी व्याख्या नाहीये. जो समूहाचा विचार करतो, समा समाजाची धारणा करणारे कर्तव्य कर्म म्हणजे धर्म. आणि गीतेमध्ये जे चार पुरुषार्थ आहेत, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. तर जो जोपर्यंत धर्म जो ओळखत नाही, जो धर्माच्या नियमाने जोपर्यंत चालत नाही तोपर्यंत त्याचा अर्थ, काम आणि मोक्ष हे पुरुषार्थ त्याचे पूर्ण होऊ शकत नाही. हिंदू म्हणजे कोण? तर हिंदू या सावरकरांनी एक खूप छान व्याख्या केली आहे. आ सिंधू सिंधू पर्यंत यस्य भारत भूमिका पितृभू पुण्य भुश्चैवस वै हिंदू रीती स्मृतः. आ सिंधू ते सिंधू म्हणजे सिंधू नदीपासून महासागरापर्यंत हा जो प्रदेश आहे, या प्रदेशामध्ये जो जन्माला आला तो हिंदू. हिंदूची ही जी पूर्ण व्याख्या आहे ही पूर्ण राष्ट्रवाचक आहे. या देशामध्ये ज्याची पुण्यभूमी, या देशाला जो जे या देशातलं त्याचं सर्वात मोठं पुण्यस्थळ हे त्याचं ज्या या देशात आहे तो हिंदू. ज्याची या देशाशी निष्ठा आहे, जो या राष्ट्राला, राष्ट्राच्या उत्थानासाठी सर्वस्व त्यागाची तयारी ठेवतो तो हिंदू. ज्याला या देशातील पूर्वजांबद्दल आदर आहे, या भूमीशी, या भूमीवर जे परकीयांनी आक्रमण केलं त्या परकीयांशी जे लढले त्यांच्याबद्दल ज्याला आदर आहे तो हिंदू. आणि जो या देशातल्या संस्कृतीला मानतो, या देशाच्या संस्कृतीशी जुळवून तो जीवन जगत असतो तो हिंदू. अशी आपली हिंदूची व्याख्या आहे.
आपण बघतो आपल्या सर्व देवी देवतांच्या हातामध्ये शस्त्र आहे, म्हणजे एका हातात शस्त्र आहे आणि एका हातात शास्त्र आहे. शास्त्र म्हणजे धर्माचं रक्षण, धर्माचं अनुसरण म्हणजे शास्त्र, आणि दुसऱ्या हातात शस्त्र आहे. आपल्याला एक वाक्य सांगितलं जातं की अहिंसा परमो धर्म, परंतु हा श्लोक अर्धवट आहे. अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तथैवच. अहिंसा हा सगळ्यात मोठा धर्म आहे, पण धर्मासाठी केलेलं युद्ध हे त्यापेक्षा मोठं कार्य आहे. धर्म म्हणजे समूह, धर्म म्हणजे सांघिकता, धर्म म्हणजे राष्ट्र. आणि जेव्हा राष्ट्र हे अधोगतीला जातो त्यावेळेला आम्ही सर्वस्व गमावून बसलेलो असतो. एक कथा अशी आहे, सर रवींद्रनाथ टागोर यांना नोबेल पारितोषिक मिळालं होतं आणि रवींद्रनाथ टागोरांना ज्यावेळेला आपण पारतंत्र्यामध्ये होतो, इंग्लंडमध्ये एका विद्यापीठाने त्यांना त्यांचा सत्कारही ठेवला आणि त्यांना वक्ता म्हणून बोलवलं होतं. ज्यावेळेला रवींद्रनाथ टागोर इंग्लंडला गेले विद्यापीठामध्ये, त्यावेळेला तिथे एकही विद्यार्थी नव्हता. ते व्यासपीठावर आले आणि समोर एकही विद्यार्थी, एकही श्रोता त्या ठिकाणी नव्हता. मग त्या आयोजकांनी विद्यापीठातल्या बाहेर बाहेर विद्यार्थ्यांना विचारलं की तुम्ही रवींद्रनाथ टागोरांना ते भारतातून या ठिकाणी आलेले आहेत आणि तुम्ही त्यांच्या त्यांचे शब्द ऐकण्यासाठी आले नाही. त्यावेळेला त्या विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं की जो देश पारतंत्र्यात आहे, जो देश गुलामगिरीत आहे, त्या देशातल्या तो व्यक्ती कितीही मोठा असेल पण त्याचं म्हणणं आम्ही कशाला ऐकू. या गोष्टीवरनं एक सिद्ध होतं, व्यक्ती कितीही मोठा असला पण जोपर्यंत राष्ट्र बलशाली होत नाही तोपर्यंत तुमचं कोणी ऐकत नाही. म्हणून आपले भारताचे जे धर्म कर्तव्य आहे ते संपूर्ण जगामध्ये, सर्व जगाने जर त्याचं अनुसरण करायचं ठरवलं तर आधी आपल्याला बलशाली व्हावं लागेल, आधी आपल्याला संघटित व्हावं लागेल, तेव्हा आपला शब्द हा जगामध्ये खरा उतरेल.
आता आपण गेल्या दहा वर्षापासून आपली जी संघटित शक्ती जी आता कुठे जुळायला लागली, तर या संघटित शक्तीचे काही परिणाम आपण आता बघत आहोत. एकवीस जून दोन हजार पंधरा जागतिक आरोग्य दिन हा सर्व जगाने मान्य केला. योग योग या शब्दाला सुद्धा इंग्रजीमध्ये शब्द नाहीये. योग हा शब्द असं ते असा इंटरनॅशनल योगा डे असं म्हणून तो प्रचलित झाला आणि सर्व जगाने मान्य केलं की भारताचा योग हा सर्व जगाने मान्य केला. नंतर दोन हजार नऊ ला आपण पृथ्वी वसुंधरा दिन संपूर्ण जगामध्ये मानायचो, पण मातृदेवो भव जसं आहे, जसं आपण या भूमीला माता मानतो, भारत माता की जय म्हणतो, आणि ही माता ही जी संकल्पना आहे जी आपण पृथ्वीला उद्देशतो ती दोन हजार वीस ला संपूर्ण जगाने मान्य केलं. आणि आता आंतरराष्ट्रीय वसुंधरा माता दिवस असं आपण मानू लागलो दोन हजार वीस पासून. आपल्या सर्वांच्या संघटित शक्तीमुळे काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवलं गेलं पाच ऑगस्ट दोन हजार एकोणावीस ला. दोन हजार एकोणावीस ला जो खूप वर्षापासून प्रलंबित राम मंदिराचा मुद्दा होता तो सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आणि दोन हजार चोवीस बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला आपण राम मंदिराची प्रतिष्ठापना केली आणि हा निर्णय आपण पूर्ण केला. गाईला राज्यमाता, गोमाता हा आदर आपल्या संघटित शक्तीमुळे मिळाला. वक्फ बोर्डचे हक्क मर्यादित केले, तीन तलाक अनिष्ट रूढी संपुष्टात आणल्या. आपण ज्या ज्या वेळी स्वदेशी आंदोलन केले, चीनी मालावर बहिष्कार टाकून आपण चीनला देखील वेळोवेळी धडा शिकवला. तर यावरून एक गोष्ट लक्षात येते की आम्ही संघटित झालो तर आम्ही खूप काही बदल करू शकतो. राजकीय हिंदुत्व असेल तरच सांस्कृतिक हिंदुत्वालाही बहार येतो. एक काळ म्हणजे असाही होता की ज्यावेळेला मोतीलाल नेहरू असे म्हणायचे की I shame I became Hindu, मला लाज वाटते की मी हिंदू आहे. पंडित नेहरू म्हणायचे की by born I am Muslim, मी जन्माने मुस्लिम आहे. By education I am Christian, मी शिक्षणाने ख्रिश्चन आहे. आणि बाय भाषा प्रांत यामध्ये जर आम्ही विभागलो गेलो तर आमचा बळी कोणीही घेऊ शकतो.
तर हे राष्ट्र बलशाली करण्यासाठी संघाने या शताब्दी वर्षानिमित्त पंचपरिवर्तन हे काही नागरिक कर्तव्य आपल्या समोर ठेवले आहेत. संघाला समाजामध्ये काही मोठं संघटन उभं करायचं नाहीये, संघाला समाज संघटित करायचा आहे. जे कर्तव्य शासनाचे आहेत ते शासन करतच, पण नागरिकांचे पण काही कर्तव्य आहेत. पण जे कर्तव्य नागरिकांचे आहेत ते शासन नाही करू शकत. आणि या कर्तव्यांना अनुसरून हे पंचपरिवर्तन आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आणि या पंचपरिवर्तनासंदर्भात आणि संघाचे काही पुस्तकं या ठिकाणी विक्रीला पण ठेवलेले आहेत. ज्यांना इच्छा असेल हे सर्व जाणून घेण्याची ते ही पुस्तकं या ठिकाणी घेऊ शकतात. ते पंचपरिवर्तनमध्ये कुटुंब प्रबोधन म्हणजे कुटुंब जसे आपल्या शरीराची पेशी हे घटक असतं तसं संपूर्ण देशाचं घटक, या संपूर्ण देशाची एक पेशी म्हणजे एक कुटुंब असतं. आणि हे कुटुंब जर एकत्र असेल, त्यांचा एकमेकामध्ये संवाद असेल, एकमेकामध्ये प्रेम असेल, कुटुंब जर सशक्त असेल तर समाज सशक्त होतो आणि देश त्यामुळे सशक्त होतो. <clears throat> तर भाषा, भवन, भूषा, भजन, भोजन, भ्रमण. कुटुंबामध्ये आमची भाषा एक असली पाहिजे. आम्ही एकत्रित कुटुंब, आमचं भवन एक असलं पाहिजे. भूषा आमचा सांस्कृतिक या देशातला आमची वेशभूषा असली पाहिजे. भजन कुटुंबामध्ये आम्ही आध्यात्मिक असलो पाहिजे आणि भोजन आम्ही सोबत केलं पाहिजे. आणि भ्रमण संपूर्ण कुटुंबाने शक्य असेल त्यावेळेला एकत्र भ्रमण केलं पाहिजे. स्वबोध स्वदेशी. स्वबोध म्हणजे आम्ही, मी कोण आहे, मी कशासाठी जन्म घेतलेला आहे आणि माझा वारसा काय आहे, हा स्वबोध अनुसरून स्वदेशी म्हणजे या या देशातली वस्तू मी वापरणार. स्वदेशीचा एक छोटा अर्थ असा आहे की जे या गावामध्ये मिळतं ते मी या गावातूनच घेणार, जे या गावातून नाही मिळत मी ते तालुक्याच्या जागेवरून घेणार, आणि जे तालुक्याला नाही मिळणार ते मी जिल्ह्यावरून घेणार. असं करत करत म्हणजे जे जेवढं शक्य आहे तेवढं मी या देशातली वस्तू वापरेल आणि स्वदेशीचं पालन करेल.
आपल्याला राष्ट्रभक्त, राष्ट्रप्रेमी हवे, आपल्याला राष्ट्राची सेवा करायची, पण ती नियमाने करायची. तर नागरिक कर्तव्य, संविधान, या संविधानाला बगल न देता, कोणत्याही कायद्याचं उल्लंघन न करता आम्हाला राष्ट्रप्रेम करायचं आहे. आज आपण बघतो सहज की आपण लहानपणीच मुलांना कायदे तोडण्याचं एक प्रशिक्षणच देत असतो. आपल्याला माहिती आहे की अठरा वर्षाच्या खाली ड्रायव्हिंग लायसन्स मिळत नाही आणि बऱ्याच वेळेला पालक आपल्या मुलांना ही टू व्हीलर गाडी चालवायला देतात आणि तिथेच आपण कायदा पहिल्यांदा मोडतो आणि त्या मुलांनाही त्याची सवय लागते की काय होत नाही, नियम मोडला तर काय होतं कोण. तर नागरिक कर्तव्य ही प्रत्येक गोष्टीमध्ये आपण सर्वांनी पाळून एक सुंदर जीवन आपल्याला जगायचं आहे. पर्यावरण, जल, जंगल, जमीन, जनावर, जीवन यांचं म्हणजे आपण पर्यावरणाचं संरक्षण केलं तर पर्यावरण आपलं संरक्षण करतो. आपली जी संस्कृती आहे, अयम निज परवेती गणना लघु चेतसम उदारचरित नामा तू वसुधैव कुटुंबकम आणि सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामय. तर हे जे विचार आहेत ना, हे आपल्या संस्कृतीचे विचार तुम्हाला जगामध्ये कोणत्याही कोणत्याही धर्मग्रंथामध्ये हे सापडणार नाही. तर एवढी उदार मतवादी आपली पुराण, वेद, आपले विचार आहेत आणि आपल्याला या विचारांच्या आधारे यांचा अभ्यास करून एक दिवस आपल्या या देशाला विश्वगुरु व्हायचं आहे. आणि त्यासाठी सर्वात महत्वाचा पंचपरिवर्तनातला शेवटचा भाग म्हणजे सामाजिक समरसता. आम्ही सर्वजण जातीपातीमध्ये आहोत. आमच्या सर्वांची कदाचित काही सांस्कृतिक काही गोष्टी, परंपरा या एकमेकापासून वेगळ्या असू शकतात, परंतु आम्ही जातीभेद विसरून आम्ही सर्वजण हिंदू आहोत हा भाव आम्ही जोपासतो का? आणि जोपर्यंत ही सामाजिक समरसता आपल्यामध्ये येत नाही त्या तोपर्यंत खऱ्या अर्थाने परमवैभवम नेतुमेतत् स्वराष्ट्र हे परमवैभव आपल्याला मिळू शकत नाही. आपण कितीही मोठ्या गोष्टी केल्या आणि तरी उच्च नीच भेदभाव हा जोपर्यंत आपल्या मनात आहे तोपर्यंत हा देश कधीच संघटित होऊ शकत नाही आणि कधीच बलशाली पण होऊ शकत नाही. आपल्याला धर्मो रक्षती रक्षितः. आम्ही समूहाचं, आम्ही धर्माचं रक्षण करू तर धर्म आपलं रक्षण करतो. तर यात संघाने साध्य, साधन आणि आधार अशा तीन गोष्टी आहेत. आता आपण ज्या प्रार्थनेमध्ये बघितल्या होत्या. आपलं साध्य आहे परम वैभवम नेतुमे तत् स्वराष्ट्रम. हे वैभव आपल्याला परम वैभवाला न्यायचं आहे. आपलं हे हा देश आपल्याला परम वैभवाला न्यायचा आहे आणि तो नेताना आपल्याला या पंचसूत्रीमधून जायचं आहे. आपलं साधन आहे विदायास्य धर्मस्य संरक्षण. आम्हाला धर्माचं संरक्षण हे अपेक्षित ठेवून आम्हाला परमवैभव मिळवायचा आहे. आणि विवेक आधार याचा असा आहे, विजेत्री चनक संहता कार्यशक्ती. आम्हाला ही विजयी शक्ती, जेव्हा जेव्हा आम्ही संघटित झालो, जेव्हा जेव्हा आम्ही नीतीने वागलो, तेव्हा आमचा विजय झालेला आहे, हे आतापर्यंतच्या इतिहासातून दिसतं. तर आज आपण सर्वजण या संघ शताब्दीच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित झालो. ही पंचसूत्री आपण सर्वजण यापुढे आपल्या जीवनामध्ये आपण अवलंबू आणि या देशाला आपण बलशाली बनवू, एवढे बोलून मी सांगतो.